Nagpur जिल्ह्यातील Ramtek तहसील अंतर्गत Pench राष्ट्रीय उद्यान परिसरात वसलेल्या Ambakhori तोतलाडोह येथील प्राचीन व जागृत शिवधामात MahaShivratri च्या पावन पर्वावर सुमारे पंधरा हजारहून अधिक भाविकांनी स्वयंभू Shivling आचे दर्शन घेतले. वर्षातून एकदाच खुलणाऱ्या या तीर्थक्षेत्रात पहाटेपासूनच हर हर महादेवाच्या जयघोषाने वातावरण दुमदुमले होते. दाट जंगल, पर्वतरांगाची साक्ष आणि Pench नदीच्या सानिध्यात वसलेले हे स्थान श्रद्धा, इतिहास आणि अध्यात्माचा संगम मानले जाते. लोककथेनुसार प्राचीन काळी इथे ऋषीमुनींनी तपश्चर्या केल्याने शिवतत्व प्रकट झाले अशी भाविकांची श्रद्धा आहे. पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजता दर्शनासाठी प्रवेश सुरू होताच भाविकांच्या लांबच लांब रांगा आल्या. सूर्यास्तापर्यंतचे प्रवेश असल्याने हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. वाहनांच्या रांगा अनेक किलोमीटरपर्यंत पसरल्या होत्या. मात्र भक्तांच्या चेहऱ्यावर समाधान आणि भक्तिभाव झळकत होता. वन विभाग, पोलीस, आरोग्य सेवा आणि अग्निशामक दल यांच्या संयुक्त सहकार्याने सुमारे दोनशे अधिकारी कर्मचारी तैनात करण्यात आले होते. वन परिक्षेत्र अधिकारी विवेक राजूरकर यांनी सांगितले की भाविकांची सुरक्षितता आणि वन्यजीवांच्या अधिवासाचे संरक्षण लक्षात घेऊन नियोजन करण्यात आले होते. प्रशासनाच्या दक्षतेमुळे सोहळा सुरळीत पार पडला. निसर्गाच्या कुशीत वर्षातून एकदाच खुलणाऱ्या Ambakhori शिवधामातील हा दिव्य सोहळा भाविकांच्या मनात अस्मरणीय भाव ठरला. Maharashtra टीव्ही ट्वेंटी फोर करिता अजय मेहरकुळे, Ramtek.
मध्ये Pench टायगर प्रोजेक्टमध्ये Ambakhori हे देवस्थान आहे. हे इथे बरेचसे लोक, भक्त लोक येतात. दरवर्षी MahaShivratri वेळी येतात आणि भक्तगण लोक आपली सेवा भक्ती करून जातात. गव्हर्नमेंटकडून आपल्याला यांची सुविधा आहे, जाण्या येण्याची गाडी आहे आणि त्यांचे अ, कर्मचारी लोक आम्हाला सहकार्य करतात. आणि हे आता मिनिमम दहा पंधरा वर्षापासून मी पाहत आहे.
तरी किती लोक येतात?
हा, ते अ, दहा हजार लोक येतात.
याची फॉरेस्टकडून काय सुविधा आहे?
फॉरेस्टमध्ये जे देखभाल आहे त्यांची, म्हणजे साफसफाई करून आणि त्याचे काउंटर आहे, गाड्यांना आणं जाणं करतात ते तिथून आणि लोकांना सहकार्य करतात.